RBIने झीरो बॅलन्स खात्यांसाठी एक मोठा दिलासा दिलाय. आता BSBD म्हणजेच झीरो बॅलन्स अकाउंट असलं तरी फायदे मात्र पूर्ण. अमर्यादित ठेवी, वार्षिक 25 पानांचं free chequebook, free debit card, internet banking आणि पासबुक या सगळ्या सेवा मोफत मिळणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिन्यातून किमान 4 वेळा पैसे काढण्यावर कोणतंही शुल्क नाही आणि UPI, NEFT, IMPS, RTGS हे डिजिटल व्यवहार विथड्रॉल मानले जाणार नाहीत, म्हणजेच त्यावरही कोणतंही चार्ज नाही. विद्यमान ग्राहकांना नवीन फीचर्स घ्यायचे असतील तर ते बँकेत विनंती करू शकतात. हे नियम 1 एप्रिल 2026 पासून अनिवार्य आहेत, पण काही बँका हे आधी लागू करतील. त्यामुळे या सर्व्हिसचा लाभ करून घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्रला इंस्टाग्रामवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.